नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. प्रिसिजन वाचन अभियान तर्फे कमला नेहरू प्रशाला शाळेमध्ये बुकमार्क व शुद्ध वाचन स्पर्धेचं आयोजन. प्रिसिजन वाचन अभियान तर्फे कमला नेहरू प्रशाला शाळेमध्ये बुकमार्क व शुद्ध वाचन ही स्पर्धा घेण्यात आली आहे. कार्यक्रमास नितीन फलटणकर, जनसंपर्क अधिकारी प्रिसिजन उपस्थित होते. परीक्षक म्हणून वैशाली बनसोडे यांनी काम पाहिले. प्रिसिजन वाचक धूत श्रीधर खेडगीकर उपस्थित होते. नितीन फलटणकर यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. सूत्रसंचालन कोमल चव्हाण यांनी केले. अनघा जहागीरदार, कमला नेहरू प्रशाला मुख्याध्यापिका तसेच त्यांच्या सहकारी शिक्षिका व विद्यार्थी कार्यक्रमाला उपस्थित होते. दोन्ही स्पर्धात खूप छान पद्धतीने विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. स्पर्धेतील विजेत्यांच्या विद्यार्थ्यांची नावे खालीलप्रमाणे. बुकमार्कमध्ये मतीन शेख, शबनम बिराजदार, फलक आतार व शुद्ध वाचनमध्ये दीक्षा शिंदे, अमृता लंगोटे, पौर्णिमा उप्पिन यांनी यश संपादन केले आहे. धन्यवाद. प्रतिनिधी सिद्धांत बाबरे, C B S News Marathi, Solapur.